हाय संजय दादा, like done, thank you so much. जेवण झाले का? हो, झालं माझं. तुमचं झालं का जेवण? काय म्हणता,
येऊ नकोस.
कसे आहात? आज अशी ऑफ कॅमेराची लाईव्ह नव्हती घ्यायची, पण खूप उशीर झाला. खूप अगोदरची लाईव्ह सेट केलेली होती, म्हणून ऑफ कॅमेरा घेते आता.
हो मार्क, पण काय झालं माहिती का, त्यामध्ये सागर पण बोलला ना, आणि सागर कसा बोलतो, सागर एकदम हसत हसत बोलतो. सागरची कमेंट बघितली का? पहिला कलर पिवळा टाकला अँड बॅनर निळ्या साडीचा टाकला. अरे काय संबंध? मी काय म्हणते, प्रत्येक कलरची प्रत्येकाकडं साडी असेलच असं थोडी असतं. आता माझ्याकडे आहे बरं पिवळ्या कलरची साडी, पण त्या साडीमधल्या माझ्याकडे फोटोच नाही आहे. माझ्याकडे फक्त व्हिडिओ आहे आणि ते जे मी काल परवा केलेले होते. ठीक आहे. आणि हा वाला जो फोटो आहे तो माझा एकदम बेस्ट फोटो आहे, कारण ही जी साडी ना ही माझ्या मुलाच्या बर्थडेतली साडी आहे, म्हणून मी ह्या साडीवरचा थंबनेल हा टाकलाय आणि मला आवडला म्हणून हा टाकलाय मी. मला तुझं इतकं नाही, पण ते सागरचं जरा हसणं वगैरे ते
हा बोल ना. कुठं? काही नाही भेटते का?
हे वाटलं.
काही नाही भेटणार.
ठीक आहे मार्क, तू अशीच केली होती कमेंट, पण ते सागर जरा चिडून चिडून बोलतो ना, समोरच्याची खिल्ली उडवल्यासारखं होतं ना ते, त्यामुळं बस, बाकी काही नाही.
कुठं आहे? छत्रपती एटीएम पाहिजे का तुला? हा, इकडे शाळेमध्ये आहे.
म्हणूनच माझा मूड गेलाय लाईव्हला येण्याचा पण, आणि म्हणून मी ऑफ कॅमेरा लाईव्ह घेतली. कधी कधी असं होतं ना मला की मी हे सोशल मीडिया लाईव्ह वगैरे काय याच्यापासून खूप दूर जाऊ, नको हे ह्या गोष्टी. मला असं कधी कधी खूप असं स्ट्रेस येतो, नको वाटतं ह्या गोष्टी. असं वाटतं आपण चुकीचा प्लॅटफॉर्म निवडलेला आहे.
काय केलं रे खायला?
मला खूप जास्त कधी कधी टेन्शन येऊन जातं ह्या गोष्टीचं.
काय केलं तुला घे. साधे झाले. हे घे स्कारलेट.
कमेंट दिसत नाही आहे मला. हा दहा पंधरा मिनिटच आहे मी लाईव्हला. राणीताई काय जेवण केलं आज? आज खाल्लं कढी आणि भात, सोबत भजे पण केलेले होते. तू केलं का जेवण? हो केलं.
दहा पंधरा मिनिटच आहे मी लाईव्हला आज.
साडी कुठे?
ताई, तुमच्या इकडे असतो का गरबा? हो, असतो ना आमच्या इकडे. आमच्या इकडे खूप जोरात शोरात चालू राहतो बाबा गरबा. आता सगळीकडे फाल्गुनी पाठकची गाणे वाजतील. हो, सगळीकडे तेच वाजतील.
मी ती इकडच्या साईडनं ताईंची लाईव्ह बघत होते दुसऱ्या मोबाईलमध्ये, म्हणून म्यूट केलेलं होतं दोन मिनिटासाठी. तू तिकडे होता ना आत्ता क्वेश्चन मार्क?
माझ्या अंगावर गाडी घातली तू काय करायला. मला म्हणलं ना मी तुला वाचवण्याच्या चक्करमध्ये मीच मरून जातो मी. सातचा आहे.
हो, तिकडे होतो.
जाऊ दे यार.
एक मिनिट हा, बाळ रडतंय.